नमस्कार, four more thoughts आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. 27 ऑगस्टला ganpatibappa आपल्या घरी येतात, तर हेच ganpatibappa आपल्या घरी कसे विराजमान झाले पाहिजे, कोणत्या स्वरूपात विराजमान झाले पाहिजे, याच्यासाठी आपण सगळेच जण ganpatibappa बघतोय. वेगवेगळ्या ठिकाणी जिथे गणपती शाळा असतात तिथे जाऊन आपण गणपती बाप्पाचे वेगवेगळी रूपं बघतोय. पण याच गणपती बाप्पाचं स्वरूप कसं असलं पाहिजे किंवा त्याच्यामध्ये भक्तिभाव जो ओतला जातो तो भक्तिभाव ओतणारे त्यामागचे असतात कलाकार. आणि याच कलाकारांना आज आपण भेटायला आलोय बापट कॅम्पमध्ये. हे सूर्या वडणगेकर आहेत, ते कित्येक वर्ष झालं गणपती मूर्ती बनवत आहेत, तर त्यांच्याकडूनच आपण काही प्रश्नांची उत्तरं घेणार आहोत की किती वर्ष झालं तुम्ही गणपतीची मूर्ती त्याचा व्यवसाय करताय किंवा त्याचा?
आता आमचा व्यवसाय जवळपास 30 वर्ष झाले वडिलांनी त्यापासून चालू आहे.
30 वर्ष. म्हणजे आराधना म्हणून सुरू झाला होता हा व्यवसाय की ॲज अ व्यावसायिक म्हणून?
होय, पप्पांचं ॲज अ आराधना म्हणून चालू झाला होता. आता आम्ही तो व्यवसाय म्हणून चालू.
नाही, बरोबर आहे. आणि ह्या ज्या मूर्ती आहेत ते ऍक्च्युली एक मूर्ती बनायला किती वेळ लागतो?
तसं बघायला गेलं तर ह्या मोल्डमधल्या मूर्ती असल्यामुळं दिवसात एक मोल्डमधून तयार होते मूर्ती. पण पुढचं फिनिशिंगची जी प्रोसेस आहे त्याला एक 4-5 दिवस जातात आणि कलर कामाला परत 2 दिवस जातात.
आणि सुमुख ganesha स्टुडिओ जो आहे त्याचं खासियत काय आहे?
इथल्या मूर्तींची खासियत म्हणजे कलर काम आणि प्लस फिनिशिंग. आमच्यासारखं फिनिशिंग जवळपास बघायला मिळणार नाही तुम्हाला.
हा.
गणपतीचं काम साधारणतः वर्षभर चालूच असते, पण त्या मानानं जर काम बघितलं तर मे महिन्याच्या सुरुवातीपासून काम जोरात चालू होते. त्या कामासाठी एक टीम लागते, त्या टीमनुसार सगळं काम चालते. वर्षभर आम्ही काम करतोय आणि मे महिन्यापासून सगळे टीमवर्क काम करून सगळे एकत्र येऊन कामाची सुरुवात होते. सगळ्यात कठीण भाग म्हणजे गणपतीचे हावभाव, म्हणजे गणपतीचा फेस जो असतो तो एकदम महत्त्वाचा असतो आणि तो त्याच्यावर त्या फेसवरती सगळी हे ठरले जाते. त्यामुळे ते गणपतीचा फेस हा सगळ्यात कठीण आणि मला तर असं वाटतं.
ज्योतिबाचा सम्राट ही एक आपल्याकडे एक मंडळ आपल्याकडे येते आणि ते एक 2-3 वर्षापूर्वी आलं होतं आणि त्या मंडळामुळे माझी तिथं चांगली ओळख निर्माण झाली आणि तिथल्या लोकांचा पण माझ्या मूर्तीबाबतीत चांगला प्रतिसाद आहे. म्हणजे एक बाबा मुंबईच्या मूर्त्यांबरोबर आपले कोल्हापूरची मूर्ती म्हणून आपली एक मुंबईच्या कामामध्ये प्रसिद्ध त्या इथं चांगली मिळाली. POPच्या मूर्त्या एकंदरीत कमी वेळात जास्त होतात आणि शाडूच्या मूर्त्या फक्त कसं होते, त्याला वेळ द्यावा लागतोय, क्वांटिटी पण कमी होते आणि आत्ता सध्या मंडळी एवढी वाढलेली आहेत की त्यांना शाडूच्या मूर्त्या प्रत्येक मंडळाला देणं शक्य नाही. मग त्या हेतूने POP हे योग्य मार्ग आहे. फक्त आपल्या कोल्हापूर प्रशासनाने जे कुंड केलेत तसे इतरत्र प्रत्येक ठिकाणी जर कुंड केलीत तर हा विटंबनेचा आणि ह्याचा भाग होणार नाही. एखाद्या घरामध्ये आपण लहान मूल आपले जे हे केलेलं असते, सांभाळलेलं असते मोठं होईस्तोपर्यंत आणि एखादी मूल काही दिवसासाठी बाहेर गेलं जाते, त्या टाईपमध्ये भावना होते की आपण एक मूर्ती बनवताना लहान म्हणजे सुरुवातीपासून ते पूर्ण करोपर्यंत ते पूर्ण एवढं जीव लावून सगळं करायचं आणि काही दिवसासाठी परत आणि गणपती एक वर्षासाठी गॅप घेतात आणि ते जाताना गेल्यानंतर जी भावना येतात ती एकदम हळहळणाऱ्या भावना असतात आणि ते घर रिकामं झाल्यासारखं वाटते, त्यातली भावना तयार होते. करोना काळात एकंदरीत बघायला गेलं तर करोना काळामध्ये की नाही मोठ्या मूर्त्या ज्या बनवल्या होत्या त्या शासनानं बंदी घातली, त्यामुळं सगळ्या मोठ्या मूर्त्या स्टॉप झाल्या आणि लहान लहान मूर्त्या फक्त आपल्या सेल झाल्या. पण त्याच्यामुळं कुंभारांच्या एवढा परिणाम झाला की भरपूर लॉस सहन करावा लागला. आणि त्या कोरोना काळातच मी ह्या मुंबई पॅटर्नची सुरुवात केली होती आणि त्या ह्याच्यात मूर्तिकारांना ते एवढं काय काय सहन करावं लागलं की आर्थिक परिस्थिती सगळी पूर्ण चेंज झाली. मग तिथून माझे आणखीन एक ट्विस्ट होता की त्यामध्येच एक विघ्नहर्ता, कोल्हापूरचा विघ्नहर्ता म्हणून एक मंडळ आहे, ते मंडळ माझ्याकडे कोरोना काळामध्ये आलं होतं आणि त्यांनी मला हट्ट करून एक 4 फुटाची मूर्ती लावायला लावली आणि त्यांची मूर्ती मी एकमेव ती मूर्ती केल्यानंतर ह्या मूर्त्या मोठ्या करायला मी हस्तक्षेप घेतला. सध्या कोल्हापूरमध्ये मुंबईची एक क्रेज आहे की मुंबईमध्ये जे काम भेटते ते एकदम उत्तम प्रतीचं आहे आणि चांगलं आहे आणि खरंच मुंबईचं कौतुक करण्यासारखं काम आहे. आणि त्याच प्रतीचं आपण काम इथं मुंबईतलं आता इथं कोल्हापूरमध्ये चालू केलेलं आहे. बापडियामध्ये एवढे कारागीर आहेत की पूर्ण बापडियम सगळी कारागिरांनी भरलेली आहे. इथं फक्त आणि फक्त मंडळांचा प्रतिसाद पाहिजे. आत्ता सुरुवात आपण केली आहे, आपल्याला मंडळांचा प्रतिसाद चांगला भेटतोय. आता एक थोडक्यात उदाहरणार्थ बघितलं तर कोल्हापूरचा विघ्नहर्ता, ज्यांनी मला ह्या मोठ्या मूर्त्यांसाठी भाग पाडलं की मोठ्या मूर्त्या तुम्ही करा, तुमच्याकडनं काम होऊ शकतं, आणि त्यांच्या चांगल्या श्रद्धेनं मी आजवर इथपर्यंत आलो आणि चांगल्या मूर्त्या घडवल्या आणि त्याचा प्रतिसाद मला चांगला मिळाला मंडळांच्याकडून. आणि काही वर्षांनी म्हणजे आत्ता थोडी मंडळं की मुंबईसाठी जराशी धडपडतात की बाबा मुंबईत काम करूया, काही वर्षांनी मुंबई आपल्या बापड्यामध्ये अवतरणार आणि हे 100%. आता इतरत्र बघायला गेलं तर आता माझ्याकडे साताऱ्याचं मंडळ आहे, कराडचं मंडळ आहे. सध्या तर आता मुंबईवरून रिक्वायरमेंट आली आहे मला. आणि ज्योतिबावरचं काय नेहमीच आपलं मंडळ आहे, कोल्हापूर रायमपुरीमधलं GTM एक मंडळ आहे, कोल्हापूरचा विघ्नहर्ता. तर इतर लांबून लांबून भरपूर मंडळ येतात. कोडोलीचा एक चिंतामणी, सिके तालीम आहेत भरपूर मंडळ, कळंब्यातून ते वगैरे येतात. त्यांचा प्रतिसाद मला चांगला आहे. दरवर्षी काहीतरी नवीन करून देतो म्हणून त्यांचा एक अपेक्षा येते, त्यांना त्याप्रमाणे काम करून देतो. आणि बापट कॅम्प हे एक गणेश मूर्तींचं माहेरघर आहे, जेणेकरून तिथं फक्त आणि फक्त मूर्तीच बघायला मिळतं तुम्हाला.
मी 2-3 वर्ष झालं हे काम करते. मला आवड आहे.
गणपती बाप्पाची.
हो, मला आवड आहे. परत मी म्हणजे कलर काम पण करते, सगळंच करते. कारण त्याला फेटा, परत पगडी वगैरे घातल्यानंतर गणपतीची मूर्ती आणखीन सुबक छान दिसते.
त्यामुळे आणखी
लोकांच्या डोळ्यात असं पटकन भरून येते ती. हां, त्यामुळे ते म्हणजे जास्त अट्रॅक्टिव्ह होण्यासाठी धोतर, पगडी ते म्हणजे बघताना छान दिसतो गणपती. म्हणजे असं वाटतच नाही की आपण मूर्तीकडे बघतोय, म्हणजे प्रत्यक्षात काहीतरी लहान छोटं बाळ असं बसलंय असं वाटतं.
माझं नाव अविनाश मारुती कुंभार, राहणार बापट कॅम्प.
हां.
माझा हा बिझनेस जवळजवळ 27 वर्ष झाला तर आहे. हे 27 वर्ष आता यावर्षी. पहिला आमच्या इथं शाडू कामाचे मूर्त्या तयार करायच्या, शाडू मातीच्या.
हं.
त्यावेळी आम्ही तिथं जाऊन कामाला बसायचो बघायला. पण त्यावेळी ते कसं शाडू काम असल्यामुळे आम्हाला ते हात लावून द्यायचे नाही त्यावेळी. आणि मला पण इच्छा होती की आपण पण एक शिकावं. मग माझा मी स्वतःचा म्हणजे आमच्या आत्तींच्या मिस्टरांनी आम्हाला ही प्रेरणा दिली आणि त्यातून तिने आम्हाला बिझनेस चालू करून दिला हा की तुम्ही पण स्वतः शिका, आपलं जे मूळचं काम आहे गणपतीचं ते तुम्ही पण शिका.
हां. हां.
त्यापासून ते चालू केलं होतं काम. पहिलं असं फक्त आमचं कलर काम वगैरे चालत होतं.
हां.
आता जसं पेनला कापड काम वेगळं वर्कमध्ये काम जसं चालतंय आता, तशा पद्धतीचं आता इकडे कोल्हापूरला सुद्धा बदल व्हायला लागले.
हं.
म्हणजे आता पहिला फक्त कोल्हापूरला कसं काम कलरमध्ये फक्त काम चालत होतं. आता तिथं जसं वर्क डायमंड वर्क आणि कपड्यामध्ये जसं काम चालतंय तसं आता इथं पण करायला लागलेलं आपल्या इथं पण.
हां.
त्यामुळे इथली मागणी आता एवढी वाढलेली की कोकण, गोवा, ऑल कर्नाटक हे फक्त ह्या कोल्हापूरवर अवलंबून आहे.
हां, हां.
कोल्हापूरचं जर प्रोडक्शन बंद झालं तर कर्नाटकला गणपती मिळत नाही, गोव्याला गणपती मिळत नाही, त्या कोकणात सुद्धा जात नाही.
बरोबर.
आणि कोल्हापूर हे महाराष्ट्रातील 2 नंबरचं हब आहे गणपतीचं. लालबाग राजा, दगडूशेठ, चिंतामणी, इच्छापूर्ती ज्या फेमस मूर्ती आहेत त्या करायला आवडतात.
हां.
एक मन प्रसन्न होते काम करताना, एक जो वातावरण असतं ते वेगळंच असते काम करतानाचं.
हां. हां.
एक मन प्रसन्न राहतं आणि फील चांगलं असतं. आपण एक बाहेरच्या लोकांना भक्तजनांना आपल्याकडून काहीतरी एक चांगला संदेश जातोय, नाही तर चांगली गणपती मिळावी ह्यासाठी आम्हाला एक चांगलं फील मिळतं फक्त एवढंच.
आता हे जे तुम्ही काम करताय, म्हणजे मूर्ती सुरुवातीलाच बघितलं तर मूर्ती सुबकच असते आणि तेवढे आकर्षकच असते.
सुबकच.
ह्याच्यामध्ये जी ड्रेपरी तुम्ही ऍड करताय, एक वस्त्र ऍड करताय, त्यामुळे आणखीन शोभा मूर्तीची वाढते.
आता कसं झालंय, मागच्या वर्षी आमच्याकडे काही नव्हतंच, पण आता कस्टमरची डिमांडच एवढी वाढल्या की ते पाहिजेच.
हा.
त्यामुळं कसं बाहेर गणपती बुकिंग जास्त व्हायला लागले. आमच्याकडे म्हणजे फक्त मूर्ती बघून जायचे, मूर्ती आवडायची पण ड्रेपरी मागायचे, पण आमच्याकडे नव्हतंच ना ते. पण आम्ही जिद्दीनं म्हणलेच नाही शिकायचं यंदा हे करायचंच म्हणून आता कस्टमरच्या डिमांडनुसार आम्ही ते आता करायला घेतलोय. कस्टमरला असं आता मूर्तीपेक्षा मूर्ती तर रेखीव पाहिजेच, पण त्याच्याबरोबर अजून काहीतरी रेखीव पाहिजे असं म्हणून ते हे पाहिजे होतं, म्हणून आम्ही ते शिकलो आणि ते केलं.
म्हणजे
हां, मग ते आता म्हणजे ते खरं बघितलं तर अशा मूर्ती जास्त करून मुंबई पुण्याला मिळत होत्या आणि आता त्या कोल्हापुरात पण मिळायला लागल्या.
हा मिळायला लागलं.
मग हे कसं काय, म्हणजे तुम्ही तिकडून शिकून आलात की कसं?
नाही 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 नाही, कसं आम्ही मागच्या वर्षीच तेच सांगतो तुम्हाला, मागच्या वर्षी आम्हाला बऱ्याच जणांना ऑर्डर दिलती आम्ही ड्रेपरी करण्यासाठी, पण त्या टायमाला आम्हाला म्हणजे त्यांनी हेच दिलं नाही, चालेच नाही ते.
हां. हां.
त्यामुळे आमच्या मूर्त्या पण बऱ्याच शिल्लक राहिल्या. मग ह्या वर्षी आम्ही ठरवलं होतं की आपण जिद्दीने शिकायचंच आणि हे करायचंच, की कुणाच्या हातापाया पडायचं नाही.
बरोबर.
म्हणून म्हणलं ठीक आहे आपण काहीतरी ट्राय करूया. म्हणून आम्ही आमच्या ज्या थोड्या मूर्त्या होत्या त्या आधीच्या त्याच्यावरती ट्राय केलं आणि त्यातनं हळूहळू हळू घडत गेलं. <laughs> आता कसं झालंय, एक व्यापाऱ्यात आणि कुंभारात फरक. एक व्यापारी काय फक्त मूर्ती नेऊन इथून विकण्याचं काम करतोय, पण आम्ही कुंभार स्वतः आपली मूर्ती पहिल्यापासून शेवटपर्यंत जास्तीत जास्त सुंदर आणि देखणी कशी दिसेल एवढाच आम्ही विचार करतोय.
हां. बर.
त्याच्या पलीकडं हा तेवढंच, हा त्यामुळं पहिल्यापासून आहेच ना, त्यामुळं ना जेवढं आम्हाला रेखीव तिला बनवता येईल, जेवढी सुंदर करता येईल, पैशाचा विचार न करता आम्ही जेवढं तिला सुंदर करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न करतोय.
कारण तुम्ही तेवढे भावनिकरित्या पण जोडले जाताय त्या मूर्तीवर.
<laughs>
तर ग्राहकांचं समाधानापेक्षा तुम्हाला स्वतःचं समाधान आणि त्या
हा आम्हाला हे भारी वाटतं. ते कस्टमर बघितलं की त्यांनी सगळी एवढी एक एक कस्टमर एवढे हौसून येतात ना, असं बघितलं की ते बघत राहतात. आता एवढी मागणी वाढली आमच्याकडं की मागच्या वर्षीपेक्षा दुप्पट तिप्पट गिऱ्हाईक आहे म्हणलं तर चालेल, कस्टमर आहे आमच्याकडे आता. आणि बऱ्याच आता व्यापाऱ्यांनी सुद्धा सांगून गेलेत, वहिनी पुढच्या वर्षी आम्हाला अशाच मूर्त्या द्यायच्या, तुम्ही साध्या मूर्त्याच नको आम्हाला. <laughs> त्यामुळे आता कपड्यांचं जास्त डिमांड वाढले.
बरोबर, ड्रेपरीमुळे एक वेगळंच.
असं ड्रेपरीमुळं एक वेगळंच हे झालंय, लुक आलाय त्याला. आणि मेन म्हणजे दिसायला पण देखणी छान दिसते, छान वाटतंय आम्हाला पण, म्हणजे करताना पण मजा येते, असं भारी वाटतंय.
तुम्ही असं कस्टमाइज पण करून देता, समजा एखाद्याने दाखवलं की मला हे अशा पद्धतीने हवंय तर असंही करून देता.
हो हो करून देते की देते देते देते, ते पण देते आम्ही, जसं कस्टमरची डिमांड असेल तसं.
म्हणजे हे आता जर म्हणलं तर या व्यवसायात जसं आहे की जसा ट्रेंड बदलत जातोय तसं आपणही बदलायला पाहिजे, तसं तुम्हीही स्वतःमध्ये बदल करून घेता.
हां हां, बदलत बदलत गेलो आम्ही, स्वतःला पण बदलत गेलो तसंच.
आता आपण आलोय शैलेश आर्ट्समध्ये, जे की रमेश पाडळकर यांचं आहे. ते गेली बरीच वर्ष मूर्तिकाम करतायत. गणेश मूर्तींचं त्यांच्याकडे बऱ्याच कार्यशाळा आहे त्यांची. त्यांच्याच पत्नी आज आपल्यासोबत आहेत, वैशाली पाडळकर.
हां.
त्या रंगकाम करतात, फिनिशिंग करतात मूर्तीचं. त्याही बरेच वर्ष या क्षेत्रामध्ये आहेत. आज त्यांच्याशी आपण बोलणार आहोत की काकू, हे तुम्ही किती वर्ष झालं करता?
आम्ही 30 वर्ष झालं करतोय. म्हणजे माझं लग्न झाल्यापासून मी करते.
30 वर्ष झालं. मग ते इथे येऊन तुम्ही शिकलात, मग तुम्हाला आवड निर्माण झाली ही करायची.
हो, इथे येऊन शिकले. होय, मला पहिल्यापासून आवड होतीच. आमच्या माहेरी नव्हतं.
हां.
मग त्यामुळे इथं आल्यावर मला आवड निर्माण झाली, मी इथं करायला लागले. कारण
मग काय असं घरचं काम आणि हे म्हणजे कसं मेंटेन करताय?
घरी सकाळचं आवरून, मग सगळं आवरून चहा पाणी नाश्ता देऊन सगळ्यांना मग आपण कामाला बसायचं.
सगळे घरातले सगळेच या इन्व्हॉल्व आहेत का?
सगळे नाहीत, सगळे म्हणजे लहान मुलं असताना म्हणजे त्यांची शाळा ते नंतर ते शिक्षणाला कॉलेज त्यांचं, मग त्यांचं सगळं आवरून मग बसायचं.
हां.
आम्ही दोघं नवरा बायको मिळून म्हणजे केलं, उभा केलं.
हा बिझनेस उभा केला. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की मूर्ती असते, एक शाडूची असते आणि POPची असते. मग तुम्ही दोन्ही मूर्तीचं काम केलंय का?
दोन्ही नाही, मी कसं चित्र केल्यात ते शाडूमध्ये केलेली आहेत आणि नंतर शाडू नंतर POP आल्यानंतर POPची मी हे केले, गणपती आणले.
हां. हां.
POPची सोपे पडतात करायला.
POP शाडूचं त्याचं टफ जातो.
हां, टफ जाते म्हणजे कसं आहे, परत त्याला हे कसं आता काढले की नाही फिनिशिंग पण भर लगेच होते.
हां.
ते तसं नाही, आज काढून ठेवलं की नाही त्याचे पार्ट परत काढून ठेवायचे आणि दुसऱ्या दिवशी परत ते करायचे आणि दिवसातून ते दोनच होतात गणपती शाडूचे.
हम्म.
आज सगळं उठवून ठेवायचे, हे जे हात ते सगळे सेपरेट,
हम्म.
ते काढून ठेवले सुकले की नाही मग ते दुसऱ्या दिवशी त्याचे फिनिशिंग करायचं.
म्हणजे वेळ बराच जातो त्याच्यामध्ये, त्यापेक्षा POP सोपं पडतं.
हां, POP सोपं म्हणजे एका छापात हे नाही नाही म्हटलं तर 25 वर एका टायमाला निघतात.
पण असं म्हणतात की प्रदूषण पण होतंय POP.
प्रदूषण होतच नाही ना, आम्ही सांगतोय ना प्रदूषण होत नाही, प्रदूषण होतच नाही.
हां.
आणि आपण आता चाललंयच ना, आता नदीला सोडतच नाही आपण.
हो.
आपण कायलीमध्ये ते विसर्जन करतोय, खणीत आहे आपल्या इथं कोल्हापुरात, खणीतच विसर्जन करतोय.
हम्म.
म्हणजे आहे ते मान्य करा आणि करा ना. तुम्हाला जर ही कॉस्टली पण पडत्या शाडूची मूर्ती आणि तसं धोकादायक पण आहे.
हां. हां.
हे कसं तसं कसं पण वापरा तुम्ही, कसं पण उचला, कसं पण हे करा, तसं शाडूची मूर्ती उचलता येत नाही. ती एकच म्हणजे पाटच घेऊन उचलायला लागते, पाटावर ठेवूनच उचलायला लागते.
बरोबर. म्हणजे तेवढी त्याची काळजी घ्यायला लागते, ती वजनदार पण आहे.
हा, काळजी घ्यायला लागते, वजनदार पण आहे आणि काळजी पण घ्यायला लागते. आणि आपण हे कसे आपण 2 फुटापर्यंत जरी आपण घरी मूर्ती बसवू शकतो, ही तशी मूर्ती बसवू शकत नाही.
हां.
फुटाची किंवा 1.25 फुटापर्यंत बसवू शकतो.
हां.
मूर्ती शाडूची. आणि कलर काममध्ये सुद्धा की नाही ह्यात फिनिशिंग दिसते, त्यात फिनिशिंग दिसत नाही.
म्हणजे उठावदार मूर्ती जास्त याची,
उठावदार मूर्ती POP मध्ये दिसत्या, शाडूमध्ये उठावदार दिसत नाही.
म्हणजे ॲज अ गणपती कलाकार म्हणू आपण, तुम्हाला असंच म्हणायचंय की POPच्याच मूर्ती सर्वांनी वापरल्या पाहिजे.
हा, वापराव्या, हा सगळ्यांनी वापराव्यात. आणि जे सरकारनं सांगितले जिथं आपण विसर्जन नदीला सोडू नका ते करा ना तुम्ही, ते ऐका.
बरोबर.
कारण तुम्हाला कॉस्टली कसं पडतंय, ते कॉस्टली आहे हे जरासं त्यातल्या त्यात आपल्याला बरं पडते.
हां,
घ्यायला पण म्हणा, धरायला पण म्हणा, जाताना पण हे आपण विसर्जनला जातोय तरी घरी आणताना मूर्त्या व्यवस्थित आपल्याला बसायला हे जे दुखापत काही होत नाही.
म्हणजे मूर्तीचं पावित्र्य पण तेवढं जपलं जातं.
हा, जपता येते POPच्या, ते जर लई जपायला लागते शाडूचे.
मोठमोठे गणपती आपण आज बघतोय आणि हे मोठमोठ्या मंडळाचे गणपती सुद्धा बनवतात. तर तुमचं नाव कसं?
नाव सागर कृष्णा सुर्वेकर.
तर तुम्ही किती वर्ष झालं ही कला जोपासली?
मी लहानपणापासून यातच आहे.
हां.
वडील काका करायचे लहानपणापासून, ते बघत बघत शिकलेलो.
सहसा काय होतं की वडिलोपार्जित एखादा असतो व्यवसाय किंवा काय, पण आपण नंतर चेंज करतो आपली आवड वगैरे काय बदलली तर मग तुम्ही ते आहे तसंच कंटिन्यू केलं.
बर. हां, आहे तसं ठेवलं. मी कॉलेज केलं, BS केलं कंप्लीट.
हां.
त्यानंतर आवड जास्त होती म्हणून तिकडे झालो.
ठीक आहे.
हां, मग हे शिकायसाठी मी मुंबई जायचो लहानपणापासून.
मग तुम्हाला
पप्पा वगैरे करायचं ते बघून बघून शिकलो.
काका, आता कोणती मूर्ती म्हणली तर त्याचे डोळ्यातले जे भाव असतात ते सगळ्यात महत्त्वाचे असतात, कारण ते डोळ्यातले भाव बघूनच मूर्ती सहसा खरेदी केली जाते आणि जो प्रेमभाव असतो तोच आपल्यामध्ये पण येतो असं म्हणतात.
हं. हं.
मग हे जे तुम्ही डोळ्यांचं काम आहे ते सगळ्यात आखीव रेखीव करावं लागतं, हे किती वर्ष झालं करताय तुम्ही?
आता हे झाले 7 वर्ष झाले, 7 ते 8 वर्ष झाली.
हे मग कोणाकडून शिकला होता तुम्ही का तुमचं तुम्ही बघून?
होय, नाही नाही, शिकून शिकलो, आमच्या मित्राकडनं शिकलेलं आहे.
हां. याच्यात डिटेलिंग काय असतं, म्हणजे काय सांगाल आम्हाला ह्याच्यात?
डेटिंग काय नाही, जेवढं सराव होईल तेवढं हा त्याला मनापासून करणारा माणूस पाहिजे, आवड पाहिजे त्याला.
आणि मला एक विचारायचं होतं की डोळ्यातले जे बाहुले असतात की कसंही बघितलं तरी गणपती आपल्याकडे बघतोय असं वाटतंय, मग ते नेमकं तंत्र काय आहे त्याचं?
हं. तंत्र काय नाही, की मूर्तीवर आपल्या आवडीने काम केलं तर भावना ह्यात उतरतात.
हां, म्हणजे ज्या प्रेमाने तुम्ही करताय तो प्रेमभाव त्यामध्ये उतरतो.
हा. हा प्रेमान.
तुम्हाला सगळ्यात जास्त कोणतं काम करायला आवडतंय?
नाही, ही चॉईस मी केलेली, डोळा शिकणे हेच माझं ध्येय होतं.
कारण पूर्ण मूर्ती झाल्यानंतर लास्टलाच डोळ्यांचं काम करायला घेतलं जातं.
जे माणसांना आवडते तेच काम आपण शिकायचं.
हो.
हा मी माणसाचं लक्ष हा डोळ्यावरच असतं.
हो. आज आपण बरेच मोठमोठे कलाकार बघितले जे की मोठमोठ्या मूर्ती बनवल्यात, ज्याने 21 फुटी असेल किंवा घरगुती गणपती सुद्धा 1-2 फुटी बनवलेले बघितलेले आहेत. पण आज आपल्यासोबत एक छोटा कलाकार पण आहे जो की इतक्या लहान वय असून सुद्धा इतके छान छान मूर्ती त्याने बनवलेल्या आहेत आणि तो रोज अशा मूर्ती बनवतोय. त्याचं कौतुक आहे. जर त्याला विचारू की तो हे कधीपासून करतोय. तुझं नाव काय?
देवांश.
देवांश. देवांश, तू केव्हापासून बनवतोस हे मूर्त्या?
मागच्या रविवारी.
गेल्या वर्षीपासून. आणि तुला शिकवलं कोणी?
मी मी फक्त मी पप्पांचं बघून करतो.
बघून बघून इतकं छान बनवतोस तू. मग पुढे पण तुला अशा मूर्त्या बनवायच्या आहेत मोठ्या मोठ्या? मग तुझी सगळ्यात आवडती मूर्ती कोणती याच्यातली? ही. नाव काय या मूर्तीचं?
हे जी शेपटी, हनुमानची शेपटी होय.
होय. किती छान बनवलीस. मग तुला किती वेळ लागतो असं मूर्ती बनवायला? लय वेळ लागतो.
माझं लगेच कळतं.
आणि अभ्यास मग केव्हा करतोस?
अभ्यास क्लासमध्ये.
क्लासमध्ये. आणि रविवारचं हे मूर्ती बनवतो?